रोज जागराचो टायमिंग दिलेलो असता सव्वा दहा, आज साडे दहा झाले तरी यांचो पत्त्या नाही.
काय माहिती किती मेला उशीर झालो अब तडे मला खेळाक तरी गाव थोडा वेळ ना मला खंय रावले काय माहिती सगळे नग तसलेच ते मेले.
फोन लाव, फोन लाव बघ रोन्या.
रोम्याक वाईट वाईट थांबा एक मिनिट, नंबर आधी शोधी सर किती वेळ लागता.
नंबर हा माझे.
होय असतो तो असतो तो काहीतरी असतो तो. हा हा ह्यो बघ गावलो. वाईट थांब फोन लावते ते का काय मेल्यांचे फोन आधी खंय ठेवता काय माहिती. काल लावते लागत नव्हतो.
अडचणीची वाट असंच एकटं होताच खरा
चालू.
ए तुका सरळ चलाक नाही, माझ्या वाटेत खेकाय, माझ्या वाटेत खेका येतो.
माका येता, तुकाच नाही येणार. तू माझ्या वाटेक येतो.
मी तुझा चपला फोडून टाकतले.
अरे बाजूक रवा माका तरी येऊ देवा. अडचणीची वाट माझ्याकडे बॅटरी आहे.
बरोबर, तुझं पण बरोबर आहे तसं.
ते काय ये कोणतो हा कोणतो हा? अरे मेल्यानु गप बसा, फोन कोणतो आता बघतोय. ए आई हर्षा तो फोन आहे, हर्षा तो गप रे. हॅलो, हा येतो येतो, बावडेकडे येलो. तू खय असं? हा हा इलो इलो बावडेकडे इलो, पाच मिनिटात येतो. हे मेले ना वाट लावतले माझी. चल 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 बाय. मेल्यानु आता ऐकून नशीब वाटावलं. चला चला पटपट चला.
चला चला चला.
एका गोवा नाही अक्कलच नाही तुका नाही.
तू का करणार?
चांगलंय.
ह्या काय आपलं इलियत रे बावड्याकडे इलियत येतो येतो येतो.
इले नशीब बाबा इले.
हो ही काय बॅटरी दिसता यांची इले बाई मेले किती वेळ लागतो ते म्हणून कंटाळा आता.
होय होय,
अडचणीची वाट हळू चला तर त्यांना माहीतच नाही कधी.
सॉरी सॉरी.
एका कळणार नाही रे.
अरे हे अरे अरे ह्यांच्यामुळे बाकी काय नाही.
लयच लवकर इला.
ह्याच्यामुळे ह्यो तडे असा.
बसा या बसा.
ए मी बसतो रे बाबा, मी ब- ए, चल रे.
ए मी बसतो.
कोण
मी मी बसतोय, मी बसतोय.
कोणीच कोणीच नको, मी बसतोय मी बसतोय
हय बस, हय बस, हय बस तू, हय बस.
मी एवढे बसतले.
मी बसतोय. हर्षा
असं असं बस.
हा बाबांनी
हर्षा गपसो रे.
काय काय
मारल्याने असं वाटता.
शी रे, मी हसू काय होतोय माझ्या इले.
ये दाखवते दाखवते कसं मारलं.
ए, नाही नाही नाही, सॉरी सॉरी.
बसा बसा.
हा.
अरे बस रे माझं दुखता आहे रे पाय, सकाळी पडलं एक तर. हा
ये
हा काय
आता वाट बरा वाटला.
जाऊया आता, चला.
हो याने आधीच उशीर केला या दोघांनी. हो
मी नाही केलं, यांना केलं.
हे नाही केलंय.
ए गप रे, भांडा नको गप रे.
ये ग बस.
हे तुमच्या भांडल्याशिवाय जमणार नाही काय रे, पेटाव तरी मेले.
वाटभर वाटभर पिडले नाही माहित
ह्यो वायच खेका जाता.
गप राहतो तुम्हाला तो विषय नको.
हा ये
चले जाऊया.
हो चला जाऊया.
चल.
हा चला.
जात ये मेलनू जातलो काय म्हणता आता लय.
चला पटापट पट चला.
ए, हळू.
ए मेल्या जात कडे खाली ये.
जातो कडे म्हणजे ही रोजची वाट आणि तुम्ही माका सांगता जातो कडे म्हणजे
जातलाच कशी आधी अडे ना.
पायान आणखी.
अरे मॅडच आणि काय ना जातला.
पाण्यात जातो ना.
मेल्यानो तुमका अक्कल हा, काल रात्री मॅटर झालो तो माहिती नाही?
कसलो मॅटर?
पराक्रम केलास तो.
कसं कोणी मी काय पराक्रम केलो
काल रात्री येताना साडेबारा वाजता मेल्यानो त्या इन्ना काकांचे पत्रे कोणी वाजवले?
ते?
सकाळी सकाळी येऊन आमच्या घराकडे येऊन आमका बडबडाक लागलेले.
बसलेले बोलले आता त्या वाटेवर दिसाच तुम्ही.
दिसा फक्त दगडे म्हणून ठेवतले हो.
हे बघ, ह्यो ये ह्यो ये आणि मी ये.
ए मी वाजवलं, युतियात वाजवलं पहिल्यांदा.
मी नाही मी नाही सुरुवात यांना केल्यात.
खोट.
हे माझ्या अंगार घालला
ए ता मरान दे. आता मी काय सांगतोय तर ऐका. आता जातलो कशी तर आधी ठरवा.
जातलो की खालची वाट हा ना,
खडे
हो खालच्या वाटे.
खालतून हो जंगला अडचणीतून त्या.
इटामल्यास काय तुम्ही ती वाट कोणाची आहे ती माहिती आहे ना तुमका?
कोणाची आ?
कोणची म्हणजे?
कोणाची आहे म्हणजे
ह्या बघ, अजूनपर्यंत आपल्यातल्या कोणी थंय काय कोणी अनुभवला नाही.
ए बाबा पण काय हा काय हा काय तो
कोणी काय असा
काय हा बाबा माका लय भीती वाटता थंय मोठा माहिती नाही पहिला तू ह्याचा आता.
म्हणजे? हा होय होय ते सांगितले भूत त्या भूता
हो, माका
कोणी बघितला काय तर?
हो पण कोणी कोणी बघितला काय कोणी भूत?
सांगितलेलं नी.
यांच्या काय ह्याच्या बरोबर काय आम्ही जातोय.
ए चल तू, काय नसतं असं,
चला
तुझा
चल तू.
चला आपण जाऊया.
काय तू येतो काय ना?
नाही बाबा मी थोडे नाही होते, तुम्ही जावा.
मग तू घरात
अरे कसलो भित्रा
नाही ना रे चल
तू घरातच झोप आता.
तुझा नाही एका राहून दे, एका राहून दे, एका वेळ असतो
रे ये बघ.
चल
चला आपण
रोजचाच
चल चल, आम्ही
मेल्यानं
असता एका.
जाऊया, चल.
आम्ही चला
तुम्ही जावा जावा, परत जर इलाच मागे ना लक्षात ठेवा गावतलाच तुम्ही जावा वाटेक लागा, मी नाही येणार.
ए बाबा अडचणीची वाट शिस्तीत यावा, बेडके बिडके असतात.
सांभाळून चल.
ए, ए, ए. कोण बिया नसतं ना?
मी असताना काय भीत भियाताला
आधी चड्डी सांभाळून बघ, पिवळं पिवळं पडतं काय.
काय होत काय सांगता माका?
ए, गप रे, भांडत भांडत राहू चला.
बघ बघ चल.
तू पुढे चल.
हळू चला हळ.
या मशीनचा पॅन्डल,
ए खडे सून ए खय ए टाको टाको खुळावलं हडे
ए ए बाबू हडे तू.
माका दिसणार नाही काय.
तुमचं बॅटरी देतो.
बाबू बॅटरी हा ना माझ्याकडे, चल.
मशीनचा पॅन्डल मारू की
ए बाबा मस्ती करीत चला नको हा.
पुढे चांगलं रस्तो
नाही ते गाली.
किल्ल्याची नागी डुळाली.
रात्रीचा सुनसान वाट काय करतास कडे कळती
हो गप बसा ना रे.
सॉरी सॉरी.
नाही हडतून चला.
रस्तो मस्त बांधले नी हा.
चला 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 चला.
आणि
इतकं भारी आहे हडकोण येणार नाही सगळे डरपोक असते आमच्या गावात.
आपण बघ किती हिंमत रे.
आम्ही शूरवीर आहोत.
चला
अरे बरा हा ना, चांगला रस्तो आता.
मगाशी होतो तसंच रस्तो आम्ही असती काहीच फरक नाही हा.
हो हो सेम ना, काय फरकच नाही.
गाडी बिडी कोणची काय दिसणार
हो या पण.
चला चला.
ना.
ए पुले,
ए, हडे, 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 हडे.
अरे अरे सॉरी सॉरी सॉरी.
परत पुले या रस्त्यावर दोन दोन पुलं बांधले नी.
हो असाच रे असाच रे.
अरे दोन दोन फुला असा तर होईल पण दोन फुला कमाला.
बरा ना.
कुर्ले खळात मेला कसे कुर्ले जायचे.
चला बघ
काय गळ्यात दिले म्हणजे हे कपडे दे.
हे हे परत ती हे परत तीच वाट, परत ह्यो मातीचो डोंगर.
होय मरे.
ए आमका चकवो लागलो नक्कीच.
हे हे
होय नक्कीच बाबा.
मी मी खंयतरी ऐकलेलं आहे,
परत हे परत रस्तो रे, हे परत रस्तो, हे ताबो कोण
मी खंयतरी ऐकलेलं आहे की जा जे जे गोष्टी आपल्या परत परत दिसत राहतात, ज्या वाटेन चलतो आपण त्याका चकवो म्हणतो.
खरंच वाय. होय
हर्ष सांगी होतो ही वाट बरी नाही.
हर्षान सांगला होता माका. आता होता माका हर्ष सांगता होता, माका लय भीती वाटता.
राजा
चल एकदा जाऊन बघूया, एकदा जाऊन बघूया, बापरे, एकदा एकदा जाऊन बघूया.
म्हणून सांगतोय मोठ्यान
हा होय होय, मोठ्यांचं ऐकायचं असतं बरोबर आहे, तुझ्या चुकी नाही.
मेल्याच्या माका खरोखर ह्या वाटायला लागला.
चल रे एकदा जाऊन बघूया.
ए राजा,
लेट झालो माहिती.
आपल्या नक्कीच चकवो लागलो.
परत तोच रस्तो, परत ह्योच मातीचो डोंगर रे बाबा माझ्या.
आता राजा माका भीती वाटता.
परत परत ह्योच रस्तो, परत ह्योच वाट.
ए ए माका घराक जावचा,
मला येऊन येऊन परत थंयच इलं.
माका घराक जावचा,
माझे पाय दुखतात, छातीव दुखतात.
माझं सगळ्यात दुखता.
बरं नाही चल त्या गडग्यार बसूया.
चल चल ये.
तो चकवचा.
राजा भीती वाटता.
पावणे बारा वाजले.
होय जागरण संपू गेला.
आई शपथ, पावणे बारा झाले.
चला चला गडग्यार बसूया, गडग्यार बसूया.
दोन ह्या काय घरा दिसणार.
पाणी आता पडते ते कोण नाही.
राजा धर नाही.
हो मेलो धर नाही तू धर ना खाली मार
ए तू धर नाही.
चला
ना पोर आणि तुझा
बघूया कोण येता काय लागले कोणची दात मार गावतो
ए ए ए राजा,
राजा तुका हसू येता
असं घेता माका भीती वाटता.
तसा नको. तुमचा तुमचा रस्तो हा
राजा आवाज माका येता नाही अजिबात. कोण येता काय, फक्त लाईट दिसता काय बघा. काय माका सगळं गावतो
गावतो रे, रस्तो गावतो.
गावतुलो तरी पण भीती वाटता रे
भीती
मेल्या माझ्या मोबाईलची
माका.
वाटता मेले.
मोबाईलची बॅटरी उतरत दिली माझ्या.
अरे बाबा कोणतरी गावता थांब, किती वाजले?
हो कोणतरी गावताला.
बारा वाजाक पाच मिनिटं.
होय
काय बारा वाजता पाच मिनिटं. मग आता देवळात जाऊन काही उपयोग नाही हा.
हो
गावतो रस्तो भिया नको.
भिवू नको राजा तुझं.
तू पण नको भिऊ.
हे रस्तो चांगलो अरे भिया नको.
फक्त ना जनावरांची भीती, जंगलाची वाट आहे.
जनावर कोण नाही, कोण नाही, गप भिया नको.
या वाटेत कोण ना कोणतरी जाणारे गावतले आपल्या.
एक एक कोणतरी फक्त बॅटरीवाले गावलो ना आपण सुटलो समजायचं.
हो हो गाडीवाला तरी गावलो, कोण गावलो तरी भीती.
नाही, मी भितरच बाहेर जाते आधी.
गप रवा, कोण भित्रे नाही राजा, गप रे, अजिबात भिया नको.
ना खरखरचा आवाज येता रे कोणतरी.
कोण कोण नाही आम्हाला घाबरवतो कसलो.
कोण नाही आपल्याला काय करतो स्वतःच सांगतो मी घाबरणार नाही.
माका शपथ आवाज दिलो.
गप रे वा, काय नसता सौरभ, बारके पोर होत रे, काय नाही उगाच नाही का कोण नाही हय चांगलो
आमका भिवू नको.
चूक आपली आहे या सगळ्या.
असतो. सीमेला अजून कोण नाही, कोण तरी येऊ भया.
तात ना कंटाळलो तात ना
मेल्या मच्छरीन फोडल्याने पाटी.
हा बघ माका लाकडान
माका कंटाळ.
अरे
बारा वाजले. खरे.